तुमचं जी अडचण आहे
हे आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे.
राहतोय त्या परिसरामध्ये 20-25 घर आहेत. आता पावसाचं पाणी त्या सर्व घरामध्ये शिरलंय. नगर परिषदेला मी बऱ्याच वेळेस विनंती केली, अर्ज दिलेत, परंतु हा प्रश्न नगर परिषदेने सोडला नाही.
काय
जे वरचं मार्केटमधून येणारं पाणी जे आहे ते आता आमच्या 20-25 जणांच्या घरामध्ये शिरलंय, मराठी शाळेच्या पाठीमागं. तर बऱ्याच वेळेस नगर परिषदेला पाठपुरावा करूनही जवळजवळ 10 वर्षापासून 2009 पासून या नगर परिषदेने त्यावरती कोणताही उपाय शोधला नाही. वरून जे येणारं पाणी जे आहे
आता हे नॅशनल हायवे जो झालाय त्या गटरात जात नाही का पाणी?
आणि आत्ताची अशी परिस्थिती आहे, जर नगर परिषदेचा माणूस किंवा त्याचे व्हिडिओ आणलेत मी, अशी परिस्थिती निर्माण झाली की जवळजवळ 20-25 जणांना त्या घरामध्ये जाता येत नाही. आत्ताची परिस्थिती.
शिवसाहेब, आपल्या बंदिस्त गटरीचं काम कुठून आले आता?
तर याच्यावरती नगर परिषदेने फक्त घरपट्टी नळपट्टी गोळा करायला कर्मचारी येतात,
नाही नाही, आपलं जे आता नवीन गटरचं काम 77-78 कोटीचं केलंय.
ह्यांची अडचण ह्याच्यामुळे झाली दादा, हे जे हायवेचे गटराचं काम चालू आहे ते बीड रोड पासून साकत फाट्यापासून येणारं पाणी ते सरळ उताराने बैल बाजारात शिरलं.
मार्केटमधून आतमध्ये येत ते.
हे जर गटरा झाल्या असत्या रस्त्याच्या सगळ्या, तर हे पाणी गटरातून गेलं असतं.
नाही नाही, हे काका रस्त्याची गटर आहे. दुसरं 80 कोटी दिलेत ना आपण यांना.
नाही ना, त्याची तर परिस्थिती अशी आहे दादा, एक 100 मीटर 200 मीटर काम चालू आहे.
दादा,
काम चालू अशा परिस्थितीत ह्यांचं नगरपालिकेचा त्याच्यावर इंजिनियर नाही बघायला कुठल्याच बाबतीत. मी ह्यांना फोटो दाखवीन आत्ता पण गुडघे इतक्या पाण्यात त्यांनी खाली पीसीसी करते ते माझ्यापाशी फोटो आहेत मोबाईलमध्ये काढून ठेवले.
6 इंचाचं पीसीसी आहे, 3 इंच 2 इंच पीसीसी करतात आणि अक्षरशः ईट आणि अशी फेकली का भुगा होतोय त्या इंचाचा.
इथं एक मिनिट, एक मिनिट, बांधकामवाले कोण आहे इथं इंजिनियर, त्यांना बोला. तुमचं आहे का म्हणा नियंत्रण त्याच्यावरती? बोला, कोण आहे नगरपालिकेचं बांधकामचं?
बांधकाम एक तुम्ही समजून घ्या, पिण्याच्या पाण्याची योजना ही आता आपल्या शहरामध्ये सुरू आहे.
आणि
गटरच्या बाबतीत सरळ सरळ नगर परिषद जामखेडली काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलंय आणि ते कॉन्ट्रॅक्ट अशा व्यक्तीला दिलंय की त्याचं आणि गटर योजनेचं वर्षानुवर्ष काही घेणं देणं नाही. इतक्या चुकीच्या व्यक्तीला काम दिलेलं आहे, त्याला काही कळत नाही गटर काय असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला मी विनंती करतो, हा 80 कोटी निधी आज तुम्हाला दिलाय. हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल, तुमच्या भागात करत असेल, आज हे काम झालं तर 40 वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही. मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला, त्याचं काय करायचं ते आपण बघू. बोगसच आहे तो, मॅनेज करून आलाय, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे, त्याला कुठलाही अनुभव नाही. आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला एन्क्वायरी लावलेली आहे.
चेक केली, काम बंद पाडलं होतं. तो म्हणला आता दुसऱ्या दिवस मी रिपेअर करतो, कुठलाही दखल घेतली नाही कोणी.
असं काम करून दिलं नाही आम्ही ते, पण असं काम चालू
आणि चेंबर अशी आतमधून पूर्ण फुटलेली, पाणी नाही, कुठलंच हे नाही त्याला.
चालू आहे.
आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर? कोण आहे ह्याच्यावर बघायला? सुपरवायझर तुमचा कोण होतं तिथं?
आपलं आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे.
प्रायव्हेट कन्सल्टंट नेमलेली, प्रायव्हेट
आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याच्या.
साहेब साहेब, एक मिनिट थांबा साहेब.
हो, हे बघा,
हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे हा. आम्ही काय हे काम
संबंध तुमचं जी अडचण आहे पण ते करून
हे आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का?
असं दिलंय.
अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर,
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे, हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं.
हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
दुसरा विषय, आपल्याला यात गेल्या विधानसभेला जामखेड शहराने भरपूर मतदान दिलं, सहकार्य केलं. जामखेड शहराने सहकार्य केल्यामुळं जामखेड शहरातले प्रश्न सोडवण्याच्या व्यतिरिक्त इथं समस्या कशा आणखीन उत्पन्न होत्या हे फक्त नगरपालिकेच्या माध्यमातून इथं चाललेलं आहे.
काका, इथला अधिकारी त्याला काही कळत नाही. आणि हे कर्जत जामखेडमध्ये सगळ्याच गावामध्ये सगळ्याच भागामध्ये एवढं मोठं पद एका नेत्याला असून त्याचा या मतदारसंघाला कधी फायदा झालेला नाही. त्यामुळे जामखेडमध्ये जे काय होते तो अधिकारी, तो जो कोण नेता असेल तो असेल, पण पूर्णपणे अधिकारी हलगर्जीपणा करतायत आणि यातून पैसा खातायत आणि काही ठराविक पक्षाचे लोक यांच्याकडे हप्ते घेत आहेत आणि त्यांची चुली चालल्यात, असं परिस्थिती आहे.
आणि हे करतो त्याचं कारण पण सांगतो. ह्यांनी आता मुरुमाचं टेंडर काढलं, किती लाखाचं टेंडर काढलं तुम्ही ते?
सुरुवाती दादा आपण दोन टप्प्यामध्ये केलं होतं. पहिल्या टप्प्यामध्ये आपण 6 ते 7 लाखापर्यंत इस्टिमेट बनवलं होतं आणि आता पुन्हा आपण दुसरं टेंडर केलेलं आहे. पहिल्या टेंडरमध्ये आपण जवळपास 200 ते 250 ब्रास मुरुम टाकलेला आहे आणि पुन्हा आपण
नाही नाही, किती एस्टिमेट किती त्याचं एस्टिमेट?
हॅलो,
6 ते 7 लाखाच्या दरम्यान एस्टिमेट बनवलं होतं.
दुसरा टेंडर केलंय, त्याचं मुरुम टाकण्यात आलंय का फक्त टेंडर झालं?
आज कालच त्याची पुरवठा आदेश दिलेला आहे. कालच वर्क
कारण का मी एक हप्ता झालोय शेख साहेबांना मागणी करतोय का माझ्या वार्डात मुरुम टाका, नाही तुमची दानत तर मी स्वतः पदर टाकतो, तुम्ही फक्त मला परमिशनसाठी सीओ तहसीलदारला रॉयल्टीसाठी एक लेटर द्या.
ऑर्डर दिली. वर्क ऑर्डर कालच, वर्क ऑर्डर आपण कालच दिलेली आहे. काम सुरू होईल.
15/8ला ह्यांना मी पत्र दिलेले 15/8ला, आज 20 19/9 आजपर्यंत त्या ठिकाणी एक खडा. आणि बीजेपीचे कार्यकर्ते किंवा त्यांच्या ह्याच्यातल्या न मागता हे मुरुम टाकले. आम्हाला नाही वाटत की त्यांनी ह्यांना मागणी केली असेल पत्राद्वारे कुठली म्हणून.
नाही दादा, सगळ्यांच्या सगळ्यांच्या मागण्या आपण घेतलेल्या.
आम्ही उपोषण करून दादा वार्डात फक्त 5 ट्रॅक्टर दिले गेलेले आणि मी मागणी केल्यानंतर ती म्हणण्यात आलं का गणपती विसर्जनाच्या वेळेस काय मुरुम टाकणार आहे तेव्हा देऊ, तरी आम्हाला अद्यापही मुरुम देण्यात आलं नाही. मी परवा दिवशी तहसीलदार पशी जाऊन फोन बी केला शेख साहेबाला का मला रॉयल्टी भेटा ना, तुम्ही आम्हाला एक लेटर द्या.
हे त्याचं पत्र दादा 15/8चं पत्र आहे. ह्यांनी अजून एक खडा सुद्धा दिलेला नाही आम्हाला तिथं.
प्रत्येक वॉर्डामध्ये मुरुम टाकलाय का?
नाही नाही, ते फक्त तोंड बघून मुरुम टाकलाय.
2 ट्रॅक्टर 3 ट्रॅक्टर असं 1-2 ट्रॅक्टर टाकून नादी लावलेलं आहे फक्त.
हॅलो दादा.
हॅलो.
दादा, बीजेपीच्या कार्यकर्त्यांच्या अशा पोस्ट फिरल्या, ह्यांनी मुरुम टाकून दिला नगरपालिकेने, फोटो बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी काढले आणि अमुक अमुक व्यक्तीच्या माध्यमातून या या वार्डामध्ये मुरुम टाकण्यात आला, असे पोस्ट सगळ्या जामखेडमध्ये फिरल्यात.
हॅलो. हॅलो, हॅलो. हो दादा, मला एक सांगायचं, मी म्हणतो ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायत नगरपालिकेपेक्षा चांगली होती. आम्ही मेंबर होतो, आम्ही कामं केले ग्रामपंचायतचे, पण अशी घाण नाही होती जामखेडमध्ये. स्वच्छता, लोक थोडेच होते, काम जास्ती होत होतं. आताचे अधिकारी, आम्ही कधी काम सांगितलं तरी काम होत नाही. आमच्या इकडे येऊन बघा तुम्ही, किती घाण आहे, एवढी निधी असून का.
एक काम करा, पुढच्या 12 दिवसात ह्या सगळ्या गोष्टी सुधारलं नाही तर हा अधिकारी आमच्या नगर परिषदेला नको असं आंदोलन इथं तुम्ही मोठ्या प्रमाणात करा. मी कलेक्टरशी बोलतो.
चालेल.
त्यामुळे 12 दिवसात तुम्ही जर इथं काम करणार नसाल सीओ साहेब, तुमच्या विरोधात सगळ्यात मोठं आंदोलन या महाराष्ट्राने कधी बघितलं नसेल अशा एका सीओच्या विरोधात आंदोलन आपण इकडे करून दाखवू. आणि इतकं मोठं करा की हा माणूस कुठेही गेला तर तिथे असताना लोकांनी विचारलं पाहिजे, अरे रोहित पवारच्या मतदारसंघात तुझ्या विरोधात आंदोलन झालं, लोकांनी आंदोलन केलं, म्हणजे तू थर्ड क्लासच आहे, तू अजिबात काम करू शकत नाही, असा एक संदेश आपण तिथं देऊ.
नाही, बोल एक.
12 दिवस आपण या अधिकाऱ्याला देऊ.